शाळेच्या गेटसमोर दुकानदारांची अतिक्रमण, ग्रामपंचायतचे दुकानदाराला अभय का? ग्रामपंचायत झोपेचे सोंग घेऊन धामणगाव रेल्वे तालुक्यात भातकुली रेणुकापूर गावामध्ये जिल्हा परिषद शाळेला कंपाऊंड असून मोठे लोखंडी गेट आहे. शासनाची महसूल ही अथवा ग्रामपंचायतची कोणतीही परवानगी न घेता भातकुली रेणुकापूर येथील शाळेच्या लोखंडी गेटसमोर दुकानदारांनी आपली दुकाने सजवलेली आहे. शाळेची मालकीच्या हक्काच्या जमिनीवर ताबा व अतिक्रमण होऊ नये यासाठी गावकऱ्यांनी शाळा व्यवस्थापन समितीकडे विनंती केली होती. मात्र शाळा समितीने कोणतीही कारवाई केली नाही, असा आरोप शाळेच्या जमिनीवरील अतिक्रमण हटवून शेतजमिनीवर सातबाराप्रमाणे कायम करावी, अशीच अतिक्रमण होऊ नये त्यासाठी प्रतिबंधक उपाययोजना करावे असे गावकऱ्यांनी म्हणले आहे. गेल्या 3 वर्षापूर्वी अतिक्रमण करण्यात आले, मात्र या विरोधात ग्रामपंचायतकडून कुठलीही कारवाई केली जात नसल्यामुळे इमारती, शेड, टपऱ्या अतिक्रमण जागेत उभारले आले आहे. शाळेच्या मुख्य प्रवेशद्वारावर दोन्ही बाजूंनी अतिक्रमण करण्यात आले आहे. शाळेच्या आवारात कचरा, घाण टाकली जात असल्याने हा परिसर पूर्णतः प्रदूषित झाल्याचे चित्र दिसत आहे. शाळेला सुरक्षा भिंत बांधण्यात आली आहे, पण शाळेच्या मुख्य प्रवेशद्वारासमोरील दुकानदाराने टपऱ्या, शेड आदींची उभारणी करण्यात आली आहे. यामुळे दुर्गंधी पसरल्याचे वातावरण निर्माण झालेले आहे. 17 जूनला सुरू झाली, पण अतिक्रमण हटवले आवश्यक होते. या अतिक्रमणमुळे व दुर्गंधीमुळे विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आल्याचे चित्र निर्माण झालेले आहे. ग्रामपंचायतला महसूल यांना माहिती असून कारवाई होत नसल्याने आरोप गावकऱ्यांनी केलेले आहे.